नमस्कार, Rajvaidya आयुर्वेदमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आजकाल पोट साफ न होण्याची समस्या खूप भेडसावू लागलेली आहे. तुम्ही बर्गर खाता, वडापाव खाता, पिझ्झा खाता, चिकनाई खाता, मसाल्याचे पदार्थ खाता, मैद्याचे पदार्थ खाता, साखर खाता, सगळं चिकनाई शेव खाता, मिसळ खाता, वडापाव खाता, सगळा सर्रास तुम्ही आपल्या पोटाचा तुम्ही तुमच्या पचनशक्तीचा सर्व नाश करून टाकला आहे आणि पोट खराब करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं तुमचं वाढतं वजन, पोटामध्ये गॅसेस बनणे, सकाळी पोट लवकर साफ न होणे आणि तेही व्यवस्थित न होणे, त्याच्यामुळं अनेक प्रकारचं रोग तुम्हाला होऊ लागले आहेत. गॅसेस बनणे, वजन वाढणे, तसेच गॅस वाढल्यामुळे अल्सर होणे, गॅस्ट्रिक अल्सर होणे, कॅन्सरपर्यंत रक्त खराब होणे, त्वचा रोग, स्किन डिसीजेस, डोक्यामध्ये कोंडा होणे, केसांची वाढ खुंटणे, डोळ्यांवर झापड येणे, झोप येणे, सतत आळस येणे, तर तुम्हाला प्रसन्न न वाटणे, कामामध्ये खूप बेचैनी होणे, डिप्रेशनमध्ये जाणे, अनेक प्रकारच्या समस्या तुम्हाला भेडसावू लागलेल्या आहेत फक्त पोट साफ न झाल्यामुळे. तर व्यवस्थितरित्या रोज पोट साफ कसं होईल आणि शौचाला साफ कसे होईल, तर त्यासाठी एक जबरदस्त घरेलू उपाय आणि होम रेमेडी मी सांगत आहे, ऐका. तर काय करायचं, फक्त तुम्हाला तुमच्या किचनमध्ये मिळणार आहे ते औषध तुम्हाला घ्यायचं आहे, ते म्हणजे मेथी दाणा, किंवा नसेल तर तुम्ही दुकानातून घेऊ शकता. अतिशय सोपा उपाय, जास्त कॉस्टली नाही. मेथी दाण्याचं चूर्ण करायचं आहे आणि ते चूर्ण 20 ग्रॅम 1 कप गरम कोमट दुधाबरोबर तुम्हाला झोपतेवेळी सेवन करायचं आहे, दररोज सेवन करायचं आहे. आणि ते सेवन केल्यानंतर सकाळी शौचाला साफ होते, व्यवस्थित पोट साफ होते आणि लघवी पण व्यवस्थित साफ होते. त्याच्यामुळे तुमचं पोट साफ झाल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित फ्रेशनेस आणि एकदम ताजगी वाटते, ताजेतवानं वाटते आणि हळूहळू पोट तुमचं साफ होत राहील आणि पोटातील गॅस निघून जातो, गॅस बनत नाही. तुम्हाला रोज हे चूर्ण 20 ग्रॅम दुधाबरोबर घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थितरित्या पोट साफ होत राहील आणि गॅसेस निघून जाईल, गॅस बनणार नाही, ॲसिडिटीची समस्या दूर होईल, पोटाची समस्या दूर होईल, पोट साफ न होण्याची समस्या दूर होऊन तुमच्या अनेक आरोग्याच्या तक्रारी धीरे धीरे हळूहळू सुटतील आणि नामोहरण होतील. तर कसा वाटला आमचा उपाय, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, माहितीला आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहू शकाल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका जबरदस्त माहितीचं. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.